दुसर्‍याला शिव्या,व्देष करून आपण मोठे होऊ शकत नाही-जयंत पाटील. जातीवादी संघटना कुणी पोसल्या-पडळकर यांचा सवाल. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील आणि भाजपचे नेते आमदार गोपीचंद पडळकर यांच्यामध्ये मिरजेतील कार्यक्रमामध्ये जोरदार शाब्दिक चकमक झडली. त्यामुळे सर्वांच्या भुवया उंचावल्या.
मिरजेच्या ऑक्सिजन पार्कमध्ये शनिवारी सायंकाळी ब्राह्मण समाजाच्या वतीनं सांगली जिल्ह्यातील सर्व आमदार व खासदार यांच्या सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला होता. कार्यक्रम सुरू झाल्यानंतर पहिल्यांदाच आमदार जयंत पाटील यांचं भाषण झालं. त्यांनी गोपीचंद पडळकर यांचे नाव न घेता त्यांच्यावर टीका केली. आता महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये द्वेष निर्माण केला जात आहे. दुसर्‍याला शिव्या देऊन आपण मोठे होत नाही. दुसऱ्याचा द्वेष करून आपण मोठे होऊ शकत नाही. जाती जातीमध्ये द्वेष पसरवला जात आहे. हा द्वेष कसा कमी होईल यासाठी पुढाकार घेणं गरजेचं आहे, असा सल्ला जयंत पाटील यांनी दिला. त्यानंतर गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटील यांचं नाव घेऊन त्यांच्यावर जोरदार टीका केली. राज्यात जातीयवाद सुरू आहे. लोका सांगे ब्रह्मज्ञान, आपण मात्र कोरडे पाषाण, अशा पद्धतीनं काही नेते वागत आहेत. जातीयवादी संघटना कोणी पोसल्या, असा सवाल पडळकर यांनी केला.
इकडं वेगळ्या समाजाचा द्वेष करण्याची फॅशन सुरू झालेली. आपल्या समाजात आपलं नेतृत्व वाढायचं असेल तर दुसऱ्यांना शिव्या देणे ही आता पद्धत सुरू झालेली आहे. आणि मग त्याला ते डोक्यावर घेतात आणि तो त्या समाजाचा नेता होतो. हे दुर्दैवाने आपण या देशात पाहायला लागलो. दुसऱ्यांना शिव्या दिल्या की आपण मोठा होतो हे काही जणांना अजून लक्षात आलेलं नाही की असं होत नाही. दुसऱ्यांना शिव्या देऊन आपली रेषा मोठी केली तरच आपण मोठे होऊ शकतो.
केतकी चितळेचा तुम्ही आणि आम्ही आदर्श घेतला पाहिजे. कुणाला काय वाटतंय त्याच्याशी मला घेणं नाही, पण जयंत पाटलांनी केतकी चितळेचा आदर्श घ्यावा. तिनं जी भूमिका मांडली ना तशी भूमिकेवरती ठाम राहावं. नाहीतर सहा महिन्यापूर्वी मुख्यमंत्री आणि आता दारात अशा भूमिका घेऊन राजकारणामध्ये चालत नाही. ती केतकी चितळे तुमचा आणि आमचा आदर्श असला पाहिजे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.